आणि याचं प्लास्टिक अजून काढलेलं नाहीये. तर चॉपिंग बोर्ड मी मागवलेला आहे स्टीलचा. तर या अगोदर मी जेव्हापासून इथे आली होते ना, तर सर्वात अगोदर मी प्लास्टिकचा चॉपिंग बोर्ड घेतला होता.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे सहा आणि मनोजला जायचं आहे बिझनेस मीटिंगला दोन दिवसासाठी जर्मनीला. तर त्यांच्यासाठी सुद्धा मला काही टिफिन पॅक करायचा आहे ट्रॅव्हलमध्ये आणि जाता जाता त्यांना चार तास लागतात आणि सकाळी सकाळी ब्रेकफास्ट केला जात नाही आणि साडेसहा वाजता त्यांना निघायचं आहे. खूप ट्रॅफिक असते इथे, तर मग लवकर निघालं तर कसं ट्रॅफिक जास्त लागत नाही. आणि परिबेलासाठी सुद्धा मला टिफिन रेडी करायचा आहे, त्यानंतर त्या दोघींचं सुद्धा आवरायचं आहे. तर मी बनवणार आहे कर्ड सँडविच आणि कर्ड सँडविच बनवणं एकदम इझी आहे आणि या अगोदर पण मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला टिफिनमध्ये काय असं द्यायचं असेल मुलांना तर देऊ शकता, इवन ब्रेकफास्टला सुद्धा बनवायचं असेल तर बनवू शकता. तर आता मी कर्ड सँडविच बनव पट पटकन बनवायला घेते, साईड बाय साईड चहासुद्धा ठेवते आणि साडेसहापर्यंत माझं कसं आवरून झालं ना, मनोज निघाले ना, तर त्यानंतर मग मला परिबेलाचं लगेच आवरता येईल, कारण की त्यांच्यासाठी मला ब्रेकफास्टसुद्धा बनवायचा आहे परिबेलाला. कारण की कर्ड सँडविच मी फक्त टिफिनला देणार आहे आणि ब्रेकफास्टमध्ये त्यांना वेगळं बनवायचं आहे. तर चला पटापट तयार. शिमला मिरची, कांदा, गाजर सगळं ते दह्यामध्ये मिक्स केलेले आहे, कोथिंबीर टाकलेले आहे. आता हे ब्लॅक पेपर ॲड करते मी आणि मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. ॲक्च्युली ब्लॅक पेपरमुळे ना खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ, हे छान मिक्स करून घेऊ. मी काल गवती चहा आणला होता, विसरून गेली, तोच आता मी चहामध्ये ॲड करते. तूप लावून ब्रेड क्रिस्पी करून झालेले आहे. आता हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे आता आपण लावून घेऊ आणि व्यवस्थित कट करून घेऊ. मनोजचं पण आवरून झालं आणि आता चहा पण ऑलमोस्ट होत आलेला आहे.
परिबेलाचा टिफिन रेडी आहे आणि मनोजचा पण चहा झाला होता, तर ते आता चहा घेत आहे. आणि आता मला ब्रेकफास्टची तयारी करायची आहे. तर परिबेलाला मी गव्हाच्या पिठाचे पॅनकेक्स देणार आहे, हनीची फिलिंग असणार आहे. तर मी अगोदर ते पीठ तयार करून घेणार पॅनकेक्सचं आणि त्यानंतर परिबेलाला उठवणार आणि त्यांची तयारी करणार. मग फक्त ते त्या रेडी होऊन आल्याच्या नंतर मग गरम गरम पॅन पॅनकेक्स एका साईडला मी बनवणार. तर चला आता त्याची तयारी करते मी आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मनोज सुद्धा रेडी झालेले आहेत, चहा घेत आहेत. ते साडेसहा झाले बरोबर. आता मनोज निघाले. त्यांची ही बॅग नेहमीसारखी. काळजी घ्या आणि जा व्यवस्थित. टिफिन द्यायचा आहे तुम्हाला, नाही तर विसरून जाणार.
हो, पाणी घेतो.
मागच्या वेळी विसरूनच गेले होते. मनोजच गेले आणि आता परिबेलाचं मी आवरायला जाते पटकन. चला, बेलाचं आवरून झालं, परी येते पाच मिनिटात आणि मी आता ब्रेकफास्ट बनवायला सुरू. मी काय बनवते माहिती का बेला?
सँडविच.
नाही, सँडविच बनवलंय मी टिफिनमध्ये. पॅनकेक्स आवडतात ना तुला?
कोणतं बनवलं?
ते हनीची फिलिंग असते छान छान.
मग त्याचं गेम पण टाकते.
मग टाकणार हनी, हनी असणार आहे त्याच्यामध्ये. ओके, हे मिक्सचर बनवून गेले होते मी आणि नंतर परिबेलाचं आवरलं. परी तिचं आवरते.
मम्मा, तू मिक्सर कशाला बनवलं?
काय
मिक्सर कशाला बनवलं?
मग पॅनकेकसाठी असंच असतं ना बाबू. आणि सेम सिम्पल बनवते मी. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये साखर टाकली थोडीशी, तूप टाकलं आणि दुधानेच पूर्ण हे बॅटर आहे ना मिक्स करते मी, पाणी ॲड करत नाही.
गव्हासाठी.
आणि थोडीशी बेकिंग पावडर बस. कोणी कोणी अंड पण यूज करतं, पण मी अंड यूज नाही करत.
Oh my God.
Finish कर, असं हाताने फोल्ड करून खाऊन घे पटकन. ओके,
मम्मा, मम्मा, मला असं एक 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 कर.
ब्रेकफास्ट डन आणि आता मी आवरायला जाणार. बेलाला सोडायचं आहे स्कूलला आणि परीची तर स्कूल बस येते, तर आतून पंधरा मिनटं आहे, पाच मिनटात मी माझं आवरणार आणि सात चाळीसची बस असते, त्या बसने मी जाणार, कारण की बेलाची स्कूल असते सात पन्नास आणि पाच मिनटात तो पोचून जातो बसने.
परी जस्ट गेली, परीची स्कूल बस आहे ती. आणि बेला बघायचं. बेला थांब थांब बाबू, इथेच थांब. हां,
सकाळचं जेवढं रुटीन दाखवलं त्यानंतर मला काय दाखवता आलं नाही. आणि बेलाची वन टाईम स्कूल होती, ती तिने जेवण केलं, ती झोपली, मी पण थोडासा आराम केला, मग घरातलं आवरलं, ते काय दाखवलं नाही, ते नॉर्मल रुटीन होतं म्हणून. आणि आता वाजलेले आहे साडेचार. परी पण आता जेवण करते आणि ती पण थोडासा आराम करणार. आज तिची जिम होती, तर जेव्हा जिम असते ना परीची तेव्हा ती खूप जास्त दमून जाते आणि जेवण केलं का तिला अशी थोडीशी झोप यायला लागते. आणि मी थोड्या वेळाने आता चहा ठेवणार आणि ॲमेझॉनवरनं एक वस्तू मागवलेली आहे, मी खूप उपयोगी वस्तू आहे. तर काय आहे ते मी तुम्हाला आता थोड्या वेळात ओपन करून दाखवते, कारण का ओपन केलीच नाही आहे मी, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते आणि कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी ती वस्तू उपयोग उपयोगी आहे हे पण मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. चला, ॲमेझॉनवरनं मी चॉपिंग बोर्ड मागवलेला आहे आणि त्याचा जस्ट बॉक्स ओपन केला मी आणि याचं प्लास्टिक अजून काढलेलं नाही आहे. तर चॉपिंग बोर्ड मी मागवलेला आहे स्टीलचा. तर या अगोदर मी जेव्हापासून इथे आली होते ना, तर सर्वात अगोदर मी प्लास्टिकचा चॉपिंग बोर्ड घेतला होता आणि मग तो वापरला. नंतर मी म्हटलं प्लास्टिकच्या वस्तू थोडा अवॉइड करूया. त्यानंतर मग मी लाकडाचा चॉपिंग बोर्ड घेतला, तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर प्लास्टिकचा वापरून झाला, तर तो प्लास्टिकचा माझ्याकडे नाही आहे, पण हा मी लाकडाचा चॉपिंग बोर्ड घेतला आणि गेल्या तीन चार तीन साडेतीन वर्षापासून मी हा चॉपिंग बोर्ड वापरते. पण या चॉपिंग बोर्डचं काय माहिती आहे का, आपण ना ज्या वस्तू कट करायच्या आहे त्या कट करतो आणि मग त्याला स्वच्छ करतो, पुसून घेतो, तरी पण काय होतं या लाकडावर ना असे काळे डाग पडतात आणि अशी आणि असं पण म्हटलं जातं की याच्यावर ना थोडेसे जर्म्स असतात. आणि मी जस्ट रील्स बघत होते ते इन्स्टावर ना या चॉपिंग बोर्डबद्दलच सांगत होते, लाकडाचा आपण जेव्हा चॉपिंग बोर्ड वापरतो तर मग यामध्ये ना जर्म्स असतात, असं थोडेसे काळे डाग पडतात आणि असे बुरशी टाईप दिसतं. तर इथे तुम्ही बघू शकता मी ना दोन्ही वेळेस हे चॉपिंग बोर्ड आहे ना क्लीन करून ठेवते, त्याला स्वच्छ पुसून ठेवते, तरी पण असे काळे डाग आहेत त्याला. तर मग मी विचार केला का नको असं सध्या ना वापरणं बंद करूया. तर मी ॲमेझॉनवर हे चॉपिंग बोर्ड मागवलेलं आहे आणि हे स्टीलचं आहे. तर याचं वरचं कवर अजून मी काढलेलं नाही आहे, ते बघा तुम्हाला दाखवते. तर याचा खूप खूप गोष्टींसाठी उपयोग करू शकतो आपण. याच्यावर चपात्या करू शकतो किंवा आपल्याला समजा पिझ्झाचा डो बनवायचा असेल तर तो सुद्धा बनवू शकतो, वेगवेगळ्या भाज्या कट करू शकतो आणि पीठ सुद्धा मळू शकतो यावर. तर खूप साऱ्या गोष्टी यावर आपण करू शकतो. तर याचं वरचं प्लास्टिक मी कट करते आणि मला थोडासा मोठाच हवा होता आणि त्याला आहे ना असं फिट बसण्यासाठी या साईडला थोडंसं बघा असं फोल्ड केलेलं सुद्धा आहे. तुम्हाला दाखवते मी पूर्ण याचं ना पूर्ण कवर काढल्याच्या नंतर.
ह्याचं ना कवर काढलंच नव्हतं. तर याच्यावर ना मी सगळ्या काही गोष्टी म्हणजे चपात्या पण एकदम इझी वेने करू शकते. इव्हन आपल्या पुरणपोळ्या पण बघितल्या तुम्ही, थोड्या मोठ्या असतात तर पुरणपोळ्या सुद्धा आपण यावर करू शकतो. आणि आपण घरात पिझ्झा सुद्धा बनवतो, तर मग पिझ्झाचं डो कसं आपल्याला ना जास्त वेळेस असं मळावं लागतं. आणि मी काय करायचे, पिझ्झाचं ते पीठ मला मळायचं असायचं किंवा पाव बनवायचे असतात ना तेव्हा ते पीठ मला मळायचं असायचं ना, तर मग मी ना किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे ना तो एकदम क्लीन करून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते मळायचं. पण हे घेतल्यावर मी विचार केला याच्यावरच आहे ना मला व्यवस्थित पीठ मळता येईल, पिझ्झाचं असो किंवा पावचं असो, कोणत्या भाज्या मला कट करायच्या असो, पीठ मळायचं असो, चपात्या करायच्या असो, तर त्याच्यावरच मी करणार. ऑल इन वन आहे हे. आणि याचे रिव्ह्यूज पण बघितले होते ॲमेझॉनवर, चांगलं होतं. आणि याचं हे जे स्टील आहे ना हे चांगल्या क्वालिटीचं आहे, तर मग मी हे इथल्या ॲमेझॉनवरून मागित मागवलेलं आहे. काढून घेते अगोदर मी. हे असं आहे आणि असं हेवी आहे, असं नाही का हलकं फुलकं नाही आहे, छान हेवी आहे. दोन्ही साईडला त्यांनी ना प्लास्टिक लावलेलं आहे ते, म्हणजे स्क्रॅचेस पडायला नको. आणि हे कसं इझी वेने क्लीन पण होऊन जाणार, याच्यावर काय असे डाग पण बसणार नाही, बुरशी बसणार नाही आणि जम्स वगैरे काही लागणार नाही. हे बघा, हे प्लास्टिक काढून घेतलेलं आहे मी. आणि बघा मोठ्या साईजचा आहे एकदम. तर हा जो चॉपिंग बोर्ड आहे यावर आता आपल्या चपात्या किंवा काय करायचं असेल ना तर इथे ठेवून याला असं अडकवू शकतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजा चपात्या जरी करायच्या असेल ना तर हे असं पुढे पुढे सरकणार नाही. आणि पुरणपोळ्या किंवा चॉपिंग वगैरे आपण ना कट करून ठेवू शकतो. आणि आपल्याला माहिती आहे आपण ना नॉर्मली चॉपिंग बोर्डवर आपण कट करून ठेवतो तर कसं भरपूर भाज्या अशा मावत नाही, पण हे मोठ्या साईजचं असल्यामुळे कसं भरपूर भाज्या सुद्धा मावतील आणि एकाच वेळेस भरपूर व्हेजिटेबल सुद्धा आपल्याला कट करता येईल. तर त्यामुळे मी हे मागवलेलं आहे. तर मग म्हटलं चला मागवते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि तुम्ही बघितलं तुमच्यासमोरच ते सगळं ओपन वगैरे केलं मी आणि आवडलं मला. आणि हे घ्यायचं होतं मला, खूप दिवस झाले मला घ्यायचं होतं घ्यायचं होतं पण मी विसरून जायचे. तर मग फायनली हे ऑर्डर केलं मी तीन चार दिवसापूर्वी आणि आलं ते. याच्यावर मी जे जे बनवेन तसं तुम्हाला मी दाखवेनच. आता वाजलेले आहे पावणे सात आणि पंधरा मिनिटं अगोदर परिबेलाला मी गार्डनमध्ये घेऊन आले. त्यांना बोर होत होतं, मनोजला मिस करत होते त्या दोघी. तर नॉर्मली काय व्हायचं, मनोजचं ऑफिसचं काम संपल्याच्या नंतर मनोज परिबेलासोबत खेळायचे आणि आज मनोज नाही आहे तर म्हटलं चला मी घेऊन जाते तुम्हा दोघांना. तर मग आता त्यांना गार्डनमध्ये आणलं आहे. पण हे जे गार्डन आहे घराच्या जे समोरच्या साईडचं गार्डन आहे ना तर तिथे घेऊन आले मी. आणि मागच्या वेळेस घेऊन आले होते ना तर ते घराच्या मागच्या साईडचं गार्डन होतं. तर स्वयंपाकाची पण मी तयारी करून आलेली आहे आणि घरी गेल्याच्या नंतर काय स्वयंपाक वगैरे करणार. आणि आजचा दिवस कसा निघून गेला कळालंच नाही, कामातच होते. त्याच्यानंतर व्हिडिओ शूट वगैरे, मग परिबेलाच्या याच्यामध्ये मग टाइम निघून जातो. बसले आहे मी इथे आणि थंडी तर आहे, जॅकेट घातलेलं आहे, पण उन्हात असं बसल्यामुळे कसं थोडंसं चांगलं वाटतं.
जेवणामध्ये बनवणार आहे कांद्याची पात आणि काल तुम्हाला दाखवली होती कांद्याची पात आणली होती. तर याचे जे कांदे आहे ते मी कट करून घेणार आणि दाण्याचं कूट टाकून कांद्याची पात खूप छान लागते. पीठ वगैरे मी ऑलरेडी मळून गेले होते परिबेलाच्या सोबत बाहेर आणि फ्रेश होती आणि कांद्याची पात छान लागते, टेस्टी लागते एकदम. हे जे चॉपिंग बोर्ड आहे आता याचं मी उद्घाटन करते. कांद्याची पात कट करते. हे स्वच्छ मी पुसून घेतलेलं आहे.
मम्मी काय असं कांदा
कांदा बहुतेक हम्म जा ते कांद्याच्या टोपरीमध्ये टाक जा तिथे तिथे समोर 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 तिथे कांदा.
तेच येते येतो.
हो, आता मस्त मोठे आणि छान वाटतंय. जर आपल्या घरात पाहुणे वगैरे येत असतील तर जास्तीचं जेवण बनवायचं वगैरे असेल ना तर मग भरपूर स्पेस आहे यामध्ये, तर भरपूर कटिंग करू शकतो आपण कांदा टोमॅटो सोबतच सगळ्या भाज्या वगैरे. आणि दुपारी मी पुलाव केला होता व्हेजिटेबल टाकून, तो पण आहे. आणि आता फक्त चपात्या आणि भाजीच करणार आहे मी. चला यावर आता चपात्या करून बघू आपण. आणि पिठाचा गोळा याच्यावरच ठेवते मी. ॲक्च्युली इथे असं अडकतं ना, त्यामुळे ना हे असं पुढे पुढे सरकत नाही. हम्म, छान चपात्या होत्या याच्या, असं सरकत वगैरे नाही अजिबात. आता वाजलेले आहे पावणे आठ आणि आम्ही तिघीही जेवण करायला बसलेलो आहोत. इथे आहे कांद्याच्या कांद्याच्या पातीची भाजी, चपात्या आणि दुपारी हा पुलाव केला होता ना तो आहे. तर आम्ही जेवण करतो आणि तुम्ही सुद्धा या जेवण करायला.
जेवण करते ऑफिसमध्ये.
हम्म
मला कसं काय माहिती ग मम्मा, हे पप्पा करताय ते ऑफिसमध्ये कसं काय मला माहिती?
काय तू फोटो बघितला असा
काय?
म्हणजे तुला कसं माहिती पप्पा जेवण करते ऑफिसमध्ये? म्हणजे फोटो पाठवतात.
बोन म्हणजे जर्मन इंडिया आहे ना.
जेवण झालं आणि आता वाजलेले आहे नऊ आणि परी बेला अजून झोपलेले नाही आहे. तर इथे परीची बुक रीड करणं चाललं आहे आणि बेलाला आता थोडा वेळ झोपवणार मी काही करेन. आणि झोपण्याच्या अगोदर परी बुक रीड करते, तुम्हाला माहिती आहे ते. आणि तीन चार पेजेस रीड करेल ती आणि नंतर मग जिथे एंड केलेलं आहे, किती केले?
नाही, मी पेज थर्टी थर्टीन मध्ये.
थर्टीन पेजेसवर आहे ती. तर आता पाच एक मिनटामध्ये दोघींना झोपवणार आणि किचनचं ते बाकीचं सगळं आवरलेलं आहे. आणि आज वन टाईम स्कूल होती तर बेलाची उद्या परत टू टाईम स्कूल आहे. तर असा होता हा आजचा दिवस आणि तुम्ही बघितलं सकाळपासूनच सुरुवात केली होती. मनोजला लवकर जायचं होतं म्हणून लवकर उठले, त्यांचं पण व्यवस्थित सगळं झालं आणि आता त्यांनी पण जेवण केलं आणि आता झोपण्याची तयारीसुद्धा आहे. तर लवकर ऑफिस असतं तिथे. तर उद्या पण मग उद्या संध्या यायला मनोजला संध्याकाळ होईल आणि तोपर्यंत मग सगळे काही थोडीफार तयारी आहे ते पण. आणि अक्षय तृतीयासुद्धा आहे दहा तारखेला, तर त्याचीसुद्धा तयारी करायची आहे. तर अशा भरपूर गोष्टी आहे डोक्यात ज्या उद्या करायच्या आहे मला आणि जमलं तर उद्या बाहेरसुद्धा जावं लागणार मला. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब भेटू आपण नवीन व्हिडिओ.
भेटूया.
तोपर्यंत काळजी घ्या. Bye. Remember, you are worth it. Make sure like and subscribe.
Remember,